मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजलेत बघा 9 आणि जसं सकाळी उठले तेव्हापासून बारीक बारीक जे पाऊस आहे ना, पाऊसच आहे. तर पावसाचा फायदा आणि तोटा दोन्ही आहे. शेतकऱ्यांना जर बघायला गेलं तर खूप तोटा आहे, कारण की जे आता सगळं आपलं पीक काढायला आलेलं आहे तर ते काढून तर घेतलंय, जसं की आपलं सांगते, काढून तर घेतलंय, पण त्यांची रास करायचं, वाळवायचं, किती बघायला गेलं तर आपल्या घरापासलं जे गार्डन असतं ना, एकदम पावसाच्या पाण्याने मेंटेन राहतं. जसं की आता आपल्या आलेगावातलं तर सगळं मिक्स पाणी असते, कारण की बघा नळाला पाणी नाही आलं की बोरचं पाणी घालतो आपण झाडांना, त्यामुळं झाडं अजिबात उबदार येत नाहीत. विकत आणलेली गुलाबा झाडं परी किती वेळा तर आणायला लावली, किती वेळा तर लावली, पण ती काय आलीच नाहीत. पण इथं तुम्हाला सांगते, भाऊने आणलेलं आहे, तर परीने डोक्यात घातलेलं गुलाबाचं फुल जसं की बघा कालच्यापासून जरा बरेच लागले होते, अजून 2 कळ्या इथं. आणि
आपल्याला पण खूप लागले आले गावात
आहे ना, अरे बापरे, काल सई फोन केली होती. आपलं जे देशी गुलाब आहे ना, कमीत कमी 30-35 गुलाबाचे फुलं मला म्हटले, आई थांब तुला सरप्राईज देते.
पानं पण इतकं दिसत नव्हती.
पावसामुळं व्हिडिओ कॉल केलेली होती मी, येताना भरपूर कळ्या होत्या, मी दाखवलं तुम्हाला. सगळं फुलून जणू काय असं मोठीची मोठी फुलदाणीच लावले असं झालेलं होतं. आणि दोघी पॅक झाले, दोघी नाही सर्दी आले, कारण की वातावरण इतकं बेकार आहे. सकाळी पाऊस पडतो आणि संध्याकाळी थंडी, दुपारी ऊन, असं वातावरण चालू आहे. तर चला तुम्हाला ना गार्डन, छोटीशी गार्डन आहे इथलं, जेवढं जागा आहे तेवढेच छान तेवढेच झाडं लावलेली आहेत वहिनीनं वगैरे. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावं, कारण की अशा वातावरणामध्ये इतकी छान ते झाडं दिसायला. बाग केले ना, तुम्हाला सांगते, आपण जी पुदिना विकत आणतो ना, पुदिन्याच्या काड्या, वहिनी म्हटलं मी बऱ्याच वेळा लावली पण आलंच नाही, जरी आता श्रद्धा उचलते, ती लहान आहे ना. तर हे बघ किती छान पुदिना आलाय, पुदिना आलाय. मागच्या वर्षी पण तुम्हाला मी दाखवले होते चिगळची भाजी, जसं की आमच्या
पूर्ण भरलेलं असं
घोळ्याची भाजी पण म्हणतो आम्ही. तर आता कमी झालं ह्यांनी काढून काढून.
आई मला एक कळत नाही, तर पाणी असं कसं राहतं ग?
निसर्गाची किमया म्हणायचं ह्याला. काय म्हणायचं? निसर्गाची किमया. तर एवढंच आळूचं गड्डा आलंय. आणि तुम्हाला सांगते, इथूनच मी ना मनी प्लांट घेऊन गेले होते, मनी प्लांट. आणि हे पण पोरं खेळताना खालीवर करतात, यायला लागलंय, नॉर्मल आहे. नाहीतर गेल्या वर्षी तिथं वरतीपर्यंत मनी प्लांट गेलं होतं.
हा, इथपर्यंत असं गेलत.
हा, घराचं काम होतं ना, त्यामुळं काढलं होतं. तर हे बघा अजून एक कळी आले आणि इथे कळी आले.
ही अक्षूच
तर आम्ही आल्यापासून इथे एवढे फुलं होती, परीनं काढले, इथून पण काढले.
हिथं हिथं हिथं.
हा, मोगरा पण. छोटीशी जागा, छोटीशी नर्सरी.
ही स्वातीच, हे स्वातीच छोटस एवढंच आहे.
हे छान आहे बघ. हा, म्हणजे गुलाबाचा कलर एकदम बेस्ट आहे, है ना?
हा.
आणि काय होतं माहितीये का, गोड पाणी एकसारखं असल्यामुळे फुलं पण छान येतात.
लिली आहे का?
लिली, लिली आणि हे मुतखड्यावरती.
मुतखडा.
आणि हे आपलं खायचं लिंबू सरबत करून जे टाकलेलं होतं का नाही, तर त्याच्यापासून आलेलं हे लिंबू आहे. मला वाटतं पुढच्या वर्षीपर्यंत ह्याला लिंबू पण लागते. कमी जागेमध्ये. तिथं सीताफळ आहे. आईने सगळे कपडे धुवून टाकले. आणि उन्हाळ्यामध्ये जे ना टमाटर लावले होते, तर टमाट्याचं नाव बघा, वैशाली टमाटर आहे.
हम्म?
वैशाली टमॅटो, टमॅटो झाडाचं नाव वैशाली टमॅटो झाड. इतके टमॅटो लागतात ना अजून भरपूर. तर उन्हाळ्यात मी तर ना फक्त एकाच थापीचे टमाटे काढले होते. पिकेल फ्रीजमध्ये ठेवले. तर किलो 2 किलो निघाले होते. तर हे बघा, भरपूर टमाटर आले. त्या बाजूला आहेत अजून भरपूर आहे ना.
हम्म.
इथं रामफळ होतं, कलर देताना अडचण होत होती म्हणून रामफळ कट केलंय. परत रिटर्न रामफळ यायला लागले. आणि कलर देताना ना स्वस्तिकचं झाड पण अडचण करत होतं. मला वाटतं इथून कट केलं असणार ह्यांनी. परत पावसामुळं परत आलंय, परत छान फुटायला लागलंय.
आपल्यापेक्षा छोटस असते काय हे?
हा, विविध प्रकार आहेत ग. तुला माहिती आहे का, एवढे एवढे पण स्वस्तिक असतात.
हा, ते असं काकींच्या आहे की छोट.
एवढे एवढे स्वस्तिक असते छोटे.
हा, जास्वंद.
आणि हे पण ना पिंक कलरचं जास्वंद आहे, पण हे पण कलर देताना थोडंसं मोठंच होतं झाड, ह्याला पण कट
लाल आणि पिंक जरा मिक्स आहे ना.
मिक्स आहे. तर हे पण छान फुटले पावसामुळे. पावसाचे फायदे पण आहेत, तोटे पण आहेत. आणि ते कढीपत्ता होता, कढीपत्ता पण ह्यांनी काढलाय कलर देताना अडचण.
हा, इथं होत.
आणि दुकानाकडे आता कढीपत्ता आहे, आंब्याचं झाड आहे, चिकूचं झाड आहे, पारिजातकाचं आहे.
सगळं आहे.
एवढ्या एवढ्याशा जागेत गुलाब, हा कायमचे गुलाब येतात.
गुलाब आहे अजून, तिकडं पण गुलाब आहे.
तर शेवगा आहे, शेवगे पण लागले छोटे छोटे.
शेवगा आहे. मम्मा म्हणते ही घरच आहे आपलं, फक्त किचन नाही तिथं.
हा हा आहे ना. आता मोगरा बघ पुढच्या वर्षी आल्यानंतर किती छान ह्याचा सुवास येणार आहे. मस्त म्हटलंय है ना एकदम.
हम्म.
तर इथले एवढे असे झाड आहेत. कुठे गेलेले? तुला काय घ्यायचं म्हणून आले दुकानात? कशाला?
ए, आई, गुलाब लागले बघ इकडे.
असू दे, नको काढू.
अगं, लय लागले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हा आपल्यातला असा आहे बघ देशी गुलाबाचा.
हा, ते गुलाब आहे. तिकडनं दाखव ना, छान वाटतं.
माझी शाळा इथनं दिसते हो.
हा, इथनं दाखव ना.
बघ बाय. होय अगं मस्त आहे.
हा,
चलो आता अण्णा काय करलेत बघू. जेवढं लागतं तेवढंच घे.
एकच घेतली.
एवढं सगळं.
हा, मग काय कापून घेऊ काय? राहू दे. त्याची पिल्ली आहेत. म्याव म्याव. तिची आई आणि ती पिल्लू.
चला जाऊ.
ह्या वयात पळत जायचं नाही म्हणा, सावकाश सावकाश वॉकिंग करायचो. तरुण आहे ते, पण मी पडला पिडला का म्हणाला आल्या. आम्हाला होत आहे पळायचं, फास्ट पळा, मांड्या दुखते त्यांना.
आई.
हा?
दीदीचा फास्ट पडला ना.
1 किलोमीटर. आणि ताई, ताई आली नाही वाटतं. आम्ही आल्यापासून आलीच नाही वाटतं फिरायला.
दीदी आहे ना.
आता उद्या सावकाश जावा.
दीदी फास्ट पण नाही, हळू जरी पडली तिला दम भरते, मला काहीच नाही होत.
ही पळते परला बघू.
तर हे आले फेविकॉल.
तिला कर म्हणा, काय तर क्रिएटिव्हिटी करते, तिला आवडते.
संध्या ह्या दारात.
ए बाई, बास की रांगोळी संध्याबाई.
कलर.
अगं बाई, छान केलेस की ग. ह्याला हडकावं लागेल परी.
तेच हडकायला.
बघू पाठीमाग कसं केलेस अँगल, काय केलंय?
जुन्या आरसाचं काढलंय.
अगं बाई, डोकं हडकव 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 आता.
ते बाटली पेंट घे.
हडकव बा. हिचं नको, फॅन खाली ठेव. मग हॉलमध्ये ठेवले बघ फॅन चालू. आणले आणले ना लगेच ब्लाऊज शिवायला टाकले होते. सहसा सगळे ब्लाऊज मी शिवते, पण म्हणलं आता चला हे तर हाय तर म्हटलं ब्लाऊज शिवून घ्यावं. तर आई बरोबर माझे पण ब्लाऊज टाकले होते, कारण की आई पण ब्लाऊज टाकले, म्हटलं चला माझे पण टाकू. कारण की मी बघा असे जे पाठीमागचे डिझाईन आहे, जसं की ते मी जी आईनं दिवाळीत घेतलेली पैठणीमध्ये जी साडी आहे ना, ती जी पाठीमागचं डिझाईन वगैरे आयतं केलेलं जे असते ते मला अजिबात मी कधी कट करायचा प्रयत्न केले नाही. येतं मला, पण म्हटलं चला आई बरोबर टाकावं. तर असं थ्री फोरचं राही काढलेली आहे आणि डिझाईन तर पाठीमागून ना ऑलरेडी आलेलीच आहे, त्यामुळे डिझाईन करायचा काही प्रश्न येत नाही. एवढंच की दर ह्याला ना मी वन टस्कचा ब्लाऊज शिवायची, मी स्वतः शिवते ते. तर हे मी कटोरी शिवायला टाकलेले, तर मस्त असा ब्लाऊज माझा शिवून आज आलेले, परी घेऊन आली. तर ह्या साडीवरचा एक ब्लाऊज झाला शिवून. आणि दिवाळीमध्ये जी साडी घेतली होती आईने जेव्हा घेताना 700 वाली बांधणी, तर त्याच्यावरचा ब्लाऊज असा. तर मी शिवते म्हणून मी काय केले होते, साडीचं थोडं थोडं ना कापड काढून घेतले होते. तिला म्हटलं बाई मी आता एवढं साडीचं कापड काढलंय तर ह्याचा काय तर उपयोग कर. तर ही असं कोयरी लावली होती आणि लेस लावायला सांगितलं. हे पण थ्री फोर आणि कटोरी शिवलेले. पहिल्यांदाच मी ना शिवलेले ब्लाऊज दाखवते, नाही तर नेहमी ना मीच शिवलेले ब्लाऊज दाखवत असते. आणि सर्दी इतकी जाम झाली ना, त्यामुळं काय बोलता येईना आणि काय नाही. म्हटलं चला तुम्हाला ब्लाऊज दाखवावं. तर दोन्ही साडीवरचे माझे ब्लाऊज शिवून झाले. तर आलेगावला गेलं की लगेच शिवले असते मी, एवढंच की थोडं लेट शिवले असते कामं वगैरे बघून. तर मस्तपैकी संध्याकाळच्या जेवणाला आईनं ना सकाळी राजमा भिजत घातलेली, तर 5 शिट्ट्या देऊन घेतले आणि तिथून आता आई ग्रेव्ही बिरेव्ही करणार आहे. तर चला आईच्या राजम्याची सुद्धा रेसिपी दाखवणार आहे. तर मी ना शिवलेले हे दोन ब्लाऊज तर कसे आहेत हे मला सांगा. पण हा ब्लाऊज आवडला जास्त वर काय काय नाही का परे? हा एकदम मस्त असा ना ब्लाऊज शिवलाय. तर बघू आता, तर अजून काय मी ट्राय केलं नाही, पण गावाला जाताना म्हटलं ही साडी घालून जावावी, जाताना नेसून जावावी ही साडी, कारण की पहिल्यांदाच असं ब्लाऊज वगैरे सगळं तयार, साडी पण तयार करून घेतलेली आहे, फक्त साडी वगैरे आणायची आहे. तर चला, आई पण बसले, तिला स्वयंपाक करायचा आहे, परत दुकानात जायचंय. 6:30 वाजले, 7:30 8 पर्यंत पूर्ण स्वयंपाक बनवून घ्यावा लागतो. आणि दिवसभर का ब्लॉग केलाच नाही. इतकी सर्दी, इतकी सर्दी, इतकी सर्दी, बोलायला पण येईना काय नाही, नाक बीक सगळे जाम. कणिक मळले हे बघा. आणि सुकी भाजी ना वांग करणार आहे आई. आणि ग्रेव्हीसाठी किती टोमॅटो घेतलेस का? दीड टमाटर आणि एक कांदा. बोलाले ना बघ मला. तर ग्रेव्हीसाठी तर किती एक दोन चार वाट्या तर राजमा करायचे, जास्तीच्या भाज्या लागत नाही आम्हाला तिघा चौघाला.
नाही, पाच नाही, अण्णा आणि मामा.
हा. तीन वाटे धर, तीन वाटे राजमाला इतकी ग्रेव्ही बरी पडते.
पीठ.
हे देऊ का?
त्यात नाही.
धरा. पीठ नाही काढलं का ह्यात? लसूण आहे का? हा, लसूण खोबरं आहे ना? आणि ह्यात ना पुदिना, कोथिंबीर सगळं आहे, खोबरं, त्यामुळं दुसरं घालायची काही गरज नाही ह्याच्यामध्ये. वाफ गेली असेल कुकरची. परू, डोळ्यातनं पाणी आलं ग.
माझ्यामुळे झाली.
तुझं कमी झालं, तुझ्यामुळे सर्दी आली मला. बघ, सगळं कपाळाला पीठ लावून घेतले. शिंकून शिंकून डोकं दुखा लागलंय मग. ते काय बनवाले? वांग. लाव, भरपूर तेल आणि पीठ लावलं की नाही फुगते.
ते तीच म्हणते मग.
हा, इथं असंच तर काय करते कर. हा.
तिकडं करतच नाहीस तर तू काय करू?
<laughs> शाळा चालवते बाळा. लसूण खोबरं भरपूर, हा?
रविवारी पण काय करू देत नाही.
किती करायला ग? चार भाकरी करते, त्यातले बी राहत आहे. लकुडीला एक करायची जाड भाकरी.
कायच करू देत नाही. फक्त
कधी तर इमर्जन्सी मी आजारी पडले, मला कंटाळा आला तर लाटून ठेवावं ते. हं. आहा, आजारी पडले तर, सहसा आजारी पडत नाही. लयच मागा लागले का नाही?
नाही, म्हणजे जर आम्ही रात्री प्रवास करून जे आलो ते लाटून ठेवते आई.
लाटून ठेवते ते येस तर, मी येस तर सांगते. एक लाटते, कणिक मळते, काय तर करते. चालू असते मग दोघीचं.
आमच्या आई बाई आणि याचं किलो आज फोन घालून करायची किती 14 वर्ष.
आई का तू?
मी
14 वर्षाची असताना?
लग्न झाले 14 वर्ष म्हणून केलं.
नाही, आता येते, आता पोरींना, बायकांना जमेना लवकर.
सोनवड होती ना लग्न झालं.
होय ना? तेव्हा पुरणपोळ्या बी खात होते म्हणून शिकत होता का? पोरीच खात नाही. सोनू खाते विचार.
पोत हे किलो.
पुरण वाटली नाही.
दर सोमवारी का?
जर समजा श्रावण सोमवार.
हा हा हा.
अय्यो.
आमच्याला प्रिय नाही पुरणपोळीच लय.
होय ना? गोड पण मामाला आवडायचं.
अक्का बाजारला जायची असतं टोपलं भरून पोळ्या, असलं मोठं टोपलं असलं भरून पोळ्या.
काय ना?
सगळं चार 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 पोळ्या करायच्या.
<laughs> त्यावेळेस ते आता फिरायला लाटून लाटून हो.
फिरते बघ माझी पण. आई, त्रिकोणची त्रिकोण होते ना, आता जरा गोल व्हायला
हा
दगडावर
लागली.
आहे ना?
वाटायचं.
हे वाटण लसूण खोबरं.
पुरण.
हा होय अगं.
तेव्हा लसूण खोबरं करत नव्हते.
मग
उगं लसूण जर खोबरं वल्ल घातलं नाही आम्ही येळाच्या आमच्या जिरं मोहरी घालून छान होत होतं.
छान लागायचं का?
नुसतं जिरं मोहरी घालायचं, लसूण खोबरं असलं लाटाच नव्हतं.
आता कांदा टमॅटो.
काय नव्हतं बॅसला.
हा.
किती भारी छान व्हायची. आम्ही हिरव्या मिरची घालत होतो.
हम्म. कशात? कटाच्या आमटीत
ला येळाच्या आमटीला लय मस्त येळाच्या आमटीला मस्त.
छान लागत होतं. आहा, काय छान मसाला तयार केली का पद्धतीनं.
काय वांगा सारखंच नाही बाई, दोन केले सारखे.
दोन वांगी आहे काय बाई. काल ढबू मिरची एक एक ढबू मिरची सुका आई बनवलेले तरी लय झाले बाबा.
दोन वांगे आता किती झाले?
खात नाही एवढं कोण.
करावं लागतंय इथं कंपल्सरी आहे. सकाळी दोन भाज्या, संध्याकाळी दोन भाज्या.
पुदिना टाकलेलं अजून.
पुदिना पुदिना कंपल्सरी असतंय.
आणि ही कोथिंबीर.
कोथिंबीर.
कोथिंबीर आणि पुदिना असतंय.
हम्म.
बाकीचं काय नाही.
कोण कोण शेंगदाणेच कुठं वापरत नाही ग वांग्यात आहे.
नाही, सारखे वापरत नाही.
होय, छान होत आहे.
नाही. होय. असंच करते, असंच करते.
मी पण तसंच करू काय? अरे पोरी ग्रेव्ही ग्रेव्हीच करते त्या ग.
कुठंच घालत नाही, मी घालत नाही बघ.
हा.
लय मस्त करते वांग ते बाई.
परी ऐक, सारखं ग्रेव्ही ग्रेव्ही करते मला.
वांग लय मस्त करते. कुठ नाही घालायचं, काय नाही घालायचं, जिरं धने काळा तिखट घालायचं.
आहे ना? हा.
नाही पण छान कूट
हम्म.
लय मस्त होते वांग.
टाकल्यावर पण छान होते.
मी टाकत नाही बघ आता.
आईचा घरचा मसाला एकदम काळा आहे. आणि तांबडी तिखट.
टाकत नाही मी बाई.
आता घालत नाहीस कुठं मग?
नाही.
बघू मग ह्याची टेस्ट. बाजरीची भाकरी, वांग, राजमा.
नाही, चपाती आहे की.
नाही, सकाळी मम्मीला बाजरी भाकरी करायला लावले मला. भरपूर तीळ लावलेली.
मग एवढं चपात्या कशाला?
ते मामाला तुला.
मामाला अण्णाला तुला एवढंच.
तू
टाकले ना म्हणा पण.
बघू मी पण बिना कुठ्या ट्राय करते. हा.
कुठं घातलं भारी चांगले नाही.
बाई सोनू लय मागं लागते माझ्या. आई शेंगदाण कूट भरपूर घाल, मला ग्रेव्ही लागणार आहे. परी बी तसंच ते वांग खात नाही, त्या ग्रेव्ही खायचं मग चपाती डब्यातली संपत्या. मस्त.
गोल फिरते आता माझी जरा.
नग ते झालं.
कुठं घालत नाही बघ.
आ.
कुठं घालत.
आहे ना?
आले ग.
हे करून दे ग्रेव्ही जरा.
रसरशीत दे मला, मिक्सरच्या भांड्यात दे, टोपण लावून दे. हं. बघ भांड्यात येत आहे, बघ दे.
लय पातळ लागते.
उभे ना आरसा इथं ठेवला की आरसा.
हो, केवढं पातळ.
पुदिना पण टेस्टी असतात बरं का, पुदिन्यामुळे.
लय घातल्या पुदिना.
आहे ना, तुमचं बाहेरचा पुदिना बी लय छान फुटलाय ग.
विकत आणलेलं आहे का?
विकत आणलेल्या काड्या लावलेल्या आहेत.
आपण पण लावू इथलं.
अगं लकी ठेवत नाही, किती वेळा पुदिना लावलाय.
वेगळीकडे लाव मग.
आळूचं पानात कसं केलं माहितीये ना?
झोप.
जाई पण तशीच करायला लागली.
जाय तर बाहेर सोडलं चिक्कूचा चिक्कू कुठं लागतात?
सगळे झाड. मग काय तर.
चिक्कू आणि मला येते की.
येते व्हय. लागते म्हणून पोरगी ऐकत नाही बघ. मोठ्या झाल्यामध्ये मग आजी शिकवले.
शिकू दे ग.
येते मला.
आजी शिकवली, आजी शिकवली.
पण पाच.
सपकच करते जरा.
सपक.
सपक करते म्हणजे.
सगळे तिखट घातलं, लाल तिखट, गरम मसाला, परत काळा मसाला,
सगळे.
ब्याडगी.
ब्याडगी मिरची, हळद, काय आहे, धन पावडर.
धना पावडर. घरकुल मसाला.
काय तर राजमा करेंगे.
हा. जास्त नको बनवू हं. कसे आहे मम्मच बघून मी असं करते की नाही.
हा, ते पाणी.
राजमा पण आपलं चांगलं शिजलाय.
बघ हात लाव.
सगळं शिजलं.
शिजलंय ना? हा, चांगलं शिजलंय.
असं करा.
राजमा.
आणि छान इकडे ग्रेव्ही तयार झाली, पोळर पोळर.
आणि संध्या सुद्धा अक्षर काय झालं?
आहा, मग रोजची सवय हो.
आई, अण्णा पण अक्षरा सुद्धा म्हणते.
मग मस्त ग्रेव्ही तयार झाली.
मामा.
याची भाजी रेडी होते तर फिरवून त्याला आणखीन गॅसवरती चढवणार आहे. आणि इकडे राजमा तयार होते. चला आता इथेच व्हिडिओ एंड करणार आहे. लेक लाटते.
शिजलंय का सारे का हे काय?
शिजलंय सारखं सारिका अक्सू सरदा स्वरा स्वाती असंच आहे आमच्या ह्याच्या तोंडासारखं. नाही परे, तू गावाला गेली की नाही मग स्वराला म्हणते परी इकडे ग, संध्या इकडे ग. हा चला आता ना गरमागरम जेवायचंय, त्यामुळे इथंच व्हिडिओचं एंड करणार. आज पण परीच एंड कर, आमच्याही व्हिडिओचा एंड करणार आहे.
नंतर जा जा.
कर ग ताई,
काय म्हणून?
काय म्हणते बघ बघू.
हिरो तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका.
बाय.
बाय. असं ना.